नमस्कार, मी प्रतिभा आपले Home food-Marathi या चॅनलवरती स्वागत करीत आहे. आज आपण मस्त मठ्ठा बनवणार आहोत, मसाला ताकसुद्धा म्हणू शकता. आणि जो मसाला ताक करण्यासाठी लागणारा मसाला आहे तो सुद्धा आपण आज बनवणार आहोत. अगदी सिंपल अशी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी काही खडे मसाले घेतलेले आहे. 3 चम्मच त्यासाठी धने घेतलेले आहे, 3 चम्मच त्यामध्ये जिरे घेतलेले आहे, 2 चम्मच मी सोप घेतलेली आहे, अर्धा चम्मच मी मिरे घेतलेले आहे, 1 चम्मच ओवा घेतलेला आहे आणि 1 इंचाचा सुंठाचा तुकडा घेतलेला आहे आणि 1 चम्मच मी साधे मीठ घेतलेले आहे. तुम्ही सेंधे मीठसुद्धा वापरू शकता बघा. आणि 2 चम्मच त्यामध्ये मी काळे मीठ घेतलेले आहे. आता हे मसाले आपण खमंग असे मंद आचेवर भाजून घेऊया. आता हे मसाले 1 ते 2 मिनटं मस्त खमंग मंद आचेवर मस्त भाजून घेऊया. आणि मसाला संपूर्ण थंड झाल्यानंतर बघा मसाला मस्त खमंग असा भाजून घेऊया. मसाला खमंग भाजला ना तर मसाला पण एकदम छान होतो आपला आणि मठ्ठासुद्धा मस्त पाचक असा आपला मठ्ठा तयार होतो. बघा आता मसाला पूर्णपणे काढून घेऊया एका ताटामध्ये. त्यानंतर हा मसाला थंड करून घेऊया. बघा मसाला संपूर्ण थंड झालेला आहे आणि जे सुंठाचा तुकडा होता त्याचे सुद्धा तुकडे करून घेतलेले आहे बारीक. आता मिक्सरच्या पॉटमध्ये घालून आपण याची छान मस्त बारीक पावडर करून घेऊया. बघा जे मीठ आहे मीठ घालूया 1 चम्मच आणि 2 चम्मच ते काळे मीठ घेतलेले आहे ते घालूया आणि मिक्सरच्या पॉटमध्ये घालून मस्त बारीक अशी पावडर तयार करून घेऊया. बघा मस्त अशा पद्धतीची आपल्याला पावडर पाहिजे आहे. आपला मसाल्याचा जो ताकाचा जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. असा मसाला बनवून आपण एखादा हवाबंद काचेच्या डबीमध्ये 2 ते 3 महिने आरामशीर आपण ठेवू शकतो. ओला हात जर लावला नाही तर भरपूर दिवस हा मसाला छान राहतो. बघा मस्त मसाला आपला खमंग असा तयार झालेला आहे. चला तर आता आपण मठ्ठा तयार करायला घेऊया या मसाल्यापासूनच. बघा 1 वाटी मी दही घेतलेलं आहे, 1 हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडासा कोथिंबीर घेतलेला आहे, त्यामध्ये 5 ते 7 पुदिन्याची पानं घातलेली आहे आणि चवीनुसार त्यामध्ये तो ताक मसाला बनवलेला आहे तो घातलेला आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि 1 ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल यामध्ये तर साखरसुद्धा तुम्ही घालू शकता आणि व्यवस्थित मस्त मिक्स करून घेऊया. बघा आपला मस्त थंडगार मठ्ठा तयार झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा मिळण्यासाठी आणि पाचक असा आपला हा मठ्ठा तयार होतो. अगदी मार्केटमध्ये जसा मिळतो तसाच आपण घरीसुद्धा बनवू शकतो. बघा किती छान मस्त घट्टसर मठ्ठा तयार झालेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडेसे 1-2 पुदिन्याचे पाने घालूया सजावटीसाठी.
आणि थोडासा वरून कोथिंबीर घालूया. आणि आपण जो ताक मसाला बनवलेला आहे तो वरून थोडासा भुरभुरूया. मस्त ताक आपल्या मठ्ठ्याला मस्त छान चव येईल. मस्त आपला चटपटीत मठ्ठा आपला तयार होईल. आता थोडासा मसाला घालूया वरून. मसाल्याचे प्रमाण थोडेसे तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. बघा मस्त थंडगार मठ्ठा आपला तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे कळवा की रेसिपी कशी झाली आहे. Thank you.